शिरपूर तालुक्यातील कैलासवासी बापूसो एनझेड मराठे विधायक संस्था थाळनेर संचलित अनाथ मतिमंद मुलांची कार्यशाळा व निवासी मतिमंद मुलांची कार्यशाळा वाघाड येथे सालाबादाप्रमाणे यंदाही गणपती बाप्पाची स्थापना करण्यात आली आहे. येथील लाडक्या बाप्पाची शिरपूर तालुक्याचे आमदार, प्रांताधिकारी व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी अनाथ मतिमंद मुलांच्या कलाकौशल्याचं कौतुक केलं आहे. अनाथ मतिमंद बौद्धिक अक्षम बालकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध सण साजरे केले जातात. या सोहळ्याचे आयोजन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भगवान तलवारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या प्रसंगी सुवर्णनगरी शिरपूरचे आमदार काशीराम पावरा, प्रांताधिकारी शरद मंडलिक, DYSP Sunil Gosavi यांच्या हस्ते गणरायाचे पूजन करत महाआरती संप करण्यात आली. मान्यवरांच्या आगमनावेळी विद्यार्थ्यांनी ढोलताशांच्या गजरात आणि जल्लोषात उत्स्फूर्त असे स्वागत केले. त्यानंतर मान्यवरांचे ऋषिकेश जाधव यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आरतीच्या वेळी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. विद्यार्थ्यांनी साकारलेल्या गणेश आरास व डॉक्टर भगवान तलवारे स्टेडियम या कलाकृतींचे आमदार काशीनाथ पावरा यांनी विशेष कौतुक केले. तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भगवान तलवारे यांच्या कार्यकौशल्याला शोभेल असे खरेखुरे स्टेडियम एक दिवस नक्की उभे राहील, असे गौरव उद्गार आपले मनोगत व्यक्त करताना काढले. याचबरोबर आमदार काशीराम पावरा यांनी संस्थेच्या सेवाभावी कार्याचे मनापासून कौतुक करताना भावनिक शब्दात सांगितले की अनाथ व दिव्यांग मुलांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. या मुलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्याचे महान कार्य संस्था करत आहे. या पवित्र कार्यात माझे सदैव सहकार्य राहील. त्यानंतर आमदार काशीराम पावरा, प्रांताधिकारी शरद मंडलिक, DYSP Sunil Gosavi यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना मोदकांचे वाटप करण्यात आले. यावेळी शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यशाळेत श्रद्धा, भक्ती व उत्साहाचे दुमदुमते वातावरण अनुभवायला मिळाले. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.